ओम नमो भगवते, ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीकृष्णं शरणं मम. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद् भगवद्गीता अध्याय 10वा, विभूती योग. अहं सर्वस्य प्रभो मत्तः सर्व प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मा बुधा भावसमन्विता. अहम मी, सर्वस्य सर्वाच्या, प्रभवा उत्पत्तीचे कारण, मत्ता माझ्याकडून, माझ्यापासून, सर्वम सर्व, प्रवर्तते उद्भवते, इति याप्रमाणे, मत्वा जाणून, भजन्ते भजतो किंवा भक्ती करतो, माम माझी किंवा मला, बुधा बुद्धिमान, भाव समन्विता अंतःकरणपूर्वक ध्यानपूर्वक. मीच सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगताच्या उत्पत्ती करता, सर्व काही माझ्यापासून उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात, ते माझ्या भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. तात्पर्य, ज्या विद्वानाने वेदांचे पूर्ण अध्ययन केले आहे आणि श्री चैतन्य महाप्रभू सारख्या प्रामाणिक अधिकाऱ्याकडून ज्ञान प्राप्त केले आहे, तसेच ही शिकवण कशी आचरणात आणावी हेही जाणले आहे, तोच श्रीकृष्ण आध्यात्मिक आणि भौतिक या दोन्ही जगताच्या उत्पत्ती करता कसे असू शकतात हे जाणू शकतो. हे सत्य पूर्णपणे जाणल्यामुळे तो भगवद्गीतेमुळे निश्चयाची दृढ होतो. मूर्खाद्वारे अथवा निरर्थक भाष्यामुळे तो कधीच विचलित होऊ शकत नाही. सर्व वेद स्वीकार करतात. श्रीकृष्ण हेच ब्रह्मदेव, शंकर आणि इतर सर्व देवताची उगमस्थान आहे. अथर्ववेदामध्ये गोपाल तापनी उपनिषद, यो ब्राह्मणं विद्यति पूर्वयो वेदाश्च गापयति स्मा कृष्ण. श्रीकृष्णाने प्रारंभी ब्रह्मदेवांना वेद प्रदान केले. त्यांनीच गतकाळात वेदाचा प्रसार केला. नंतर पुन्हा नारायण उपनिषदात म्हटले आहे की अथ पुरुषो वै नारायणो कामयत प्रजा सृजेती प्रजा सुरयती प्रजा सृजेती. त्याप्रमाणे भगवान नारायणाने जीवांना उत्पन्न करण्याची. लाईक करो, सबस्क्राईब करो, कमेंट करो. विभूती योग, श्रीमद् भगवद्गीता अध्याय क्रमांक 10 यातील काही श्लोकावर मराठी प्राकृत भाषेमध्ये हा बोलण्याचा प्रयास आहे. ग्रंथ वाचनातून भावार्थ, गुढार्थ, गुह्यार्थ असा हा प्रयास आहे. पहा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय.
श्री ज्ञानेश्वरी अध्याय 10वा. श्रीमद् भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी असे दोन ग्रंथ आहेत जे श्रीमद भगवद्गीतेवरच आधारित मराठी प्राकृत संत ज्ञानेश्वर माऊलींनी या ओव्यांचं चिंतन केलेलं आहे. पहा. अहं सर्वस्य प्रभो मत्ता सर्व प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मा बुधा भाव समन्विता. माऊलींनी प्राकृत मराठीमध्ये खालील वर्णन केलेलं आहे, ते मी वाचून दाखवतोय. तरी मीची एक सर्वा या जगा जन्म पांडवा आणि मजची पासून आघवा निर्वाहू याचा. कल्लोळा माळा अनेक जन्मजळीचे पैगा आणि तया जळची आश्रयो तरंगा जीवन ही जळ. ऐसे आगवाचे टाही तया जळची जेवी पाही तैसा मी वाचून नाही विश्वी ये. ऐसिया व्यापक माते मानुनी जे भजती भलते ती परी साचोकार उदिते प्रेमभावे. देश काळ वर्तमान अवघे मजसी करुणी अभिन्न जैसा वायू न गगन गगनची विचरे. ऐसी जे निज ज्ञानी खेळत सुखे त्रिभुवनी जगद्रूप मनी साठूनिया माते. जे जे भेटे भूत, खूप श्लोक खासे बरं का हा. जे जे भेटे भूत ते ते मानी जे भगवंत हा भक्तियोग निश्चित जाना माझा. ही ओवी अध्यात्मामध्ये श्रीमद भगवद्गीतेमध्ये श्री ज्ञानेश्वरीमध्ये खूप चिंतनशील आहे. जे जे भेटे जी भूत ते ते मानिजे भगवंत हा भक्तियोग सा निश्चित जाणे माझा. सर्व प्राणीमात्राच्या जगतामध्ये जीवसत्ता भावसत्ता आहे, पण भगवत आणि भगवंत हा व्यापक आहे. जीवाच्या ठाई असलेलं जीवत्व हे विषयासक्त असतो, परंतु पराशक्तीने युक्त असणारा भगवंत तो सच्चिदानंद रूप शिवोहम शिवोहम, कारण तो अनासक्त कर्मफला असा भगवंत. मच्चिता मदगत प्राणा बोधयंत परस्परम कथयन्तश्च मा नित्यं तुष्यन्ति च रमती च. चित्ते मीची जाहले मियाची प्राण झाले, जीवो मरो विसरले बोधाची या भली. मग तया बोधाची मी माझे नाचती संवाद सुखाचे भोजे. आता एकमेका घेपे दिजे बोधची वरी. जैसे जवळकी सरोवरी उचंबळलिया कलावती कालवती परस्परे, मग तरंगसी धवळारे तरंगसी होती. पाण्यातला तरंग, पाण्याचा तरंग आणि सरोवर हा जसा अभिन्न आहे, फक्त वाऱ्याच्या हेलकाव्यानं पाणी हलतं. पाणी हलतं का? ते संसर्गानं ते हलतं, कारण द्रवस्वरूप जे जलतत्व आहे. पाण्याला गारवा आला तर त्याचं बर्फ होतो, पाण्याला उष्णता दिली तर ते उकळतं, पण पाणी हे अग्निशी एकरूप होतं, वायूशी एकरूप होतं, तेव्हा शीत आणि उष्ण दोन्ही भाव आहेत, पण परंतु जल जलच तत्व आहे. तैसे एर एराची मिळणी पडत आनंद कल्लोळची वेणी, तेथ बोध बोधाची लेणी बोधेची मिरवी. जैसे सूर्य सूर्याते उवाळले का चंद्रे चंद्रम्य क्षेम दिदले नातरी सरेसी मी पाडी मिनले दोन्ही ओघ. तैसे प्रयाग प्रयाग होत सामरस्याचे परी पोसन तरत सात्विकांचे, ते संवाद चतुष्याते गणेश झाले, चतुष्शक्तींचे गणेश झाले. तेव्हा तया महासुखाचे निभरे धावोनी देहाची गावा बाहेरी, मिया झाले तेने उद्गारी लागती गाजू. पै गुरु शिष्याची या एकांती, जे अक्षरा एकाची वदंती, ते मेघाची या त्रिजगती गरजते सैन.
जैसे कमळ कळिका झालेपण हृदयाची मकरंदा ते राखून दे राया रंका पारणे अमोदाचे. तैसेची माते विश्वी कथित कथितेची मी तोशी कथू कथू विसरत मग तया विसरा माझी विवेक अंगी जेवी. ऐसे प्रेमाचे ने बहुवसे नाही राती दिवो म्हणणे दिवो जाणणे केले माझे सुख अव्यंगवाने आपनिया प्रियाजी. तेषां सततयुक्तानां भजता प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपशापयान्ति ते. हा श्लोक खूप अर्थपूर्ण आहे. तेषां सततयुक्तानां भजता प्रीतिपूर्वकम, प्रीतिपूर्वक भगवंताला आळवणं, आठवणं, नामस्मरण करणं, हा जो भक्तियोगातील हा जो स्मरण मात्रेन बंधना, स्मरण मात्रेन बंधना म्हणजे स्मरण जरी आलं, आठवण जरी आली आणि ते प्रीतिपूर्वक होते आणि भक्त भगवंताचं ऐक होते, हे विशेष आहे. पहा, तेषां सततयुक्तानां भजता प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. जे पदवीचिने पोषके ते माते पावती यथासुखे जे पाळती मज विषेखे आवडे करू. पैगा भक्त्यासी माझी कोड मज तयाची अनन्य गतीची चाड काजे प्रेमळाचे साकड अमुचिया घरी. पाहे पा स्वर्ग मोक्ष उपविले दोन्ही मार्ग तयाची वाहनी केले. आम्ही अंगही शेखी वेचिले लक्ष्मी येसी परी आपण पे विन जे एक ते तैसेची सुख साजूक स प्रेमळा लांगी देख ठेविले जतन. हा ठायावरी किरीटी आम्ही प्रेमळू घेऊ आपण या साठी या बोली बोली जित गोष्टी तैसे चिन्हवती गा.
तेषामेवानुकम्पार्थ मह ज्ञानजं तमां नाशयम्यात्मभावोऽस्तु ज्ञानदीपेन भास्वता. म्हणून मज आत्मीयाचा भाऊ जीही जिया वया केला ठाऊ, एके मी वाचून वाऊ येर मानिले जीही. तया तत्वज्ञा चोखटा दिवी पोतासाची सुभटा, मग मीची होऊनी दिवटा पुढापुढे चाले. अज्ञानाची राती माझी तमाची मिळणी दाटती, ते नाशूनी घाली परोती तरी करी नित्योदय. ऐसे प्रेमाळाचिने प्रियोत्तमे बोलिले जेथे पुरुषोत्तमे, तेथ अर्जुन मनोधर्मे निवालो म्हणतसे. हा हो जी अवधारा भला केरू भेडिला संसारा, जाहला जननी जठर जोहरा विगळा प्रभू. जी जन्मले पण आपुले हे आजी मिया डोळा देखिले, जीवित हाता चढले आवडतसे. आजी आयुष्य उजवन जाहली माझी या दैवा दशा उदली, जे वाक्य कृपा लाधली दैविकेनी मुखे. आता येणे वचन तेजाकारी तुटले आतील बाहेरील अंधारे, म्हणून देखतसे साचोकारी स्वरूप तुझे. अर्जुन वाच. परब्रह्म परं धाम पवित्रं परमं भवान पुरुषं शाश्वतं दिव्यमादिदेवमजं विभुं. तरी होसी गा तू परब्रह्मा जे या महाभूताचा विसवती धाम, पवित्र तू परम जगन्नाथा, तू परम दैवत तिही देवा, तू पुरुष जी पंचवीसावा दिव्य, तू प्रकृती भावा पहिलीकडे. अनादि सिद्ध तू स्वामी जो नाकळी जशी नाकळी जसे जन्मधर्मी तो तो तू ते आम्ही जाणीतसे आता. तू या कालत्रयासी सूत्री तू जीव कळा जे अधिष्ठात्री, तू ब्रह्मा तटाह धात्री हे कळले पुढे.
अर्जुन उवाच. परं ब्रह्म परं धाम पवित्रं परमं भवान पुरुषं शाश्वतं दिव्यमादिदेवमजं विभुम्. अगस्त्या ऋषया सर्वे देवर्षिर्नारदस्तथा असितो देवलव्यासा स्वयं चैव ब्रवीषि मे. पै आणिकही एके परी येचे प्रतीतीची येतसे थोरी, जे मागे ऐसेची ऋषीश्वरी सांगितले तुते. परितया सांगितले याचे साचपणे हे आता देखतसे अंतःकरण. जे कृपा केली आपण म्हणून देवा एरवी नारदू अखंड जवळाये, तोही ऐसेची वचनी गाये. परी अर्थ न बुजोनी ठाये गीत सुखाची एको, गीत सुखाची एको. हागा आंधळ्याचे गावी आपण ते प्रकटले रवी, तरी तीही ओतपली. हागा आंधळीच्या गावी आपण पे प्रकटले रवी, तरी तीही उत्पलीची घ्यावी. वाचुनी प्रकाश कैचा परी देवर्षी अध्यात्म गाता. आहाच रांगांगेसी जे मधुरता, हेची भावे रचिता न लगे काही.
गोड कापूर पाहिजे तो?
हम्म?
गोड कापूर.
असा हा छान लुक, फुलाच्या सानिध्यामध्ये बसण्याचा हा जो भाव आहे पहा, आगळं वेगळं पण जपण्यात सौंदर्य दृष्टी आपलं मन प्रसन्न होतं. बॅकग्राऊंड हे आनंददायक लाईव्हचं एक महत्व आहे. बहु असोत सुंदर संपन्न की महान प्रियम अमुचा एक महाराष्ट्र देश हा.
सुंदर असं शिल्प आणि शिल्पा बरोबर आपली लाईव्ह थोडं प्राचीन अस्तित्व फार छान दिसतंय पहा. त्यामुळं आगळं वेगळंपण जपण्यात, आगळं वेगळंपण जपण्यात विशेष आहे पहा. ओम नमो भगवते वासुदेवाय. तर ठीक आहे, आपण थांबूया.